या रस्त्याचं जे विकासाचं काम चालू आहे वाणी जत तालुक्यातून ते मंगळवेढा तालुक्याकडे, पूर्वीचा रस्ता ज्या प्रमाणात होता त्याच्या डबल 100 फुटाचा रस्ता होतोय. त्या रस्त्यात त्या शेतकऱ्यांच्या रस्त्याच्या शेजारी असणाऱ्या जमिनी त्या बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी म्हणून शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे. शासनाच्या प्रत्येक ठिकाणी शासनाच्या कुठल्याही दरबारी गेलं तर आम्हाला उदासीनता दिसताना दिसते. आमदार खासदारांचंही बोलाचीच भात आणि बोलाचाच कडी आहे. कॉन्ट्रॅक्टर मंडळींची दादागिरी नेहमी प्रमाणात दिसते. रस्त्यावरती काम करताना अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना त्रास होईल असं शेतकऱ्यांच्या जमिनी वारेमाप पद्धतीने हिसकावून घेतल्या जातात. त्या शेतकऱ्यांना ह्या रस्त्याच्या विकासासाठी कुठलाही शेतकरी, देशाच्या विकासासाठी, लोकांच्या विकासासाठी कोणताही शेतकरी अडवणूक करणारा नसून विकासाच्या बाजूने ठामपणे उभा राहणारा इथला शेतकरी आहे. त्या शेतकऱ्याच्या ज्यांच्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी ह्या रोडच्या कामात बाधित झाल्या त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी, त्याचा मोबदला मिळावा यासाठी आमचं प्रामाणिक आणि तीव्र आंदोलन आहे. राज्य सरकारनं या बाबतीत या आमच्या आंदोलनाची तीव्रता लक्षात घेऊन येत्या काही दिवसात तुमचे शासनाचे अधिकारी आमच्यापर्यंत, आमच्या शेतकऱ्यांपर्यंत पाठवून त्यांचा पाठपुरावा करावा. आम्हाला नुकतीच कळालेली बाब आहे की कॉन्ट्रॅक्टरने आमच्या विरोधात SP कडे तक्रारी नोंदवल्यात आणि SPने त्या तक्रारीला नोंदवून घ्यावा ही मान्यता दिली. जर या जिल्ह्याचा SP शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत न येता आमच्यावर तक्रारी नोंदवून घेत असेल तर SPचं आणि कॉन्ट्रॅक्टरचं आणि शासनाचं काय लागेबंदी आहे की काय, असा आम्हाला शंका यावं लागते. त्यामुळं मी सर्व शेतकऱ्यांना पुन्हा एकदा नम्र विनंती करतो की आपण शासनाच्या विरोध आंदोलन करत असताना आपल्या बाधित गेलेल्या शेतींचे सातबारा दाखले एकत्रित करून शासन दरबारी न्याय हक्कासाठी एकत्रितपणे लढूया, ही आमची तळमळीची इच्छा.
मी श्रीधर औदुंबर गडहिरे, वाणीचिंचाळे. <clears throat> माझा गट जमीन गट नंबर हा 302 आहे आणि त्या जमीन गटामधून आपला 156 असा सार्वजनिक बांधकाम खात्याकडचा रस्ता जात आहे आणि त्या रस्त्याचं कुठल्याही प्रकारचं भूसंपादन झालेलं नाही. सार्वजनिक बांधकाम खात्याकडून आम्हाला असं उत्तर मिळतं आहे की सदरचा रस्ता यापूर्वीच संपादित झालेला आहे, परंतु संपादित झाल्याबाबतचा आमच्या उतार्यावरती इतर हक्कामध्ये पण सुद्धा कुठल्याही प्रकारची नोंद झालेली नाही आणि तुमच्याकडे सुद्धा सार्वजनिक बांधकाम खात्याकडे सुद्धा नोंद या रस्त्याची नोंद अशी ती 33 मीटरचा नोंद असा रस्ता झालेलाच नाही आणि ती नोंद पण त्यांच्याकडे नाही. आणि आता सदरचा रस्ता 100 फुटाचा करत असेल, त्याच्यामुळं आमचं जवळजवळ 25 ते दोन्ही बाजूनं 10-10 5-5 मीटरचा फूट असा बाधित होणार आहे आणि रस्त्यामध्ये जाणार. जरी समजा तुमचं संपादित झालेल्या क्षेत्राचा उतारा जरी आम्हाला संपादित झालेला तर आम्हाला दाखवला तरी आम्हाला भरपूर आहे आणि बाकीचं क्षेत्र आमचं जे जादा जाणारं क्षेत्र आहे ते आम्हाला भूसंपादन होऊन नंतर आमचं त्याचा मोबदला आम्हाला मिळावा आणि नंतर रस्त्याचं काम त्यांनी चालू करावं.
मी सिद्धेश्वर मल्लिकार्जुन लंबे, वाणीचिंचाळे.
जत मंगळवेढा रोडच्या म्हणजे लगतचा शेतकरी, गट नंबर माझा 16 आहे. पूर्वी ज्यावेळेस जुनी जी खरेदी म्हणजे माझ्या शेजारच्या गट नंबरची ज्यावेळेस खरेदी होती त्यावेळेस वडिलांच्या नावावरची जमीन ज्यावेळेस आमच्या नावावर करायची होती त्यासाठी 10,000 खर्चाऐवजी चलनच 51,500 रुपये भरलेला आहे मी या डिसेंबर महिन्यामध्ये. आणि नुकसान भरपाई किंवा तसले कुठलेही काही दिलेलं नाही आम्हाला, किंवा ते भूसंपादन केलेलं नाही किंवा काही नाही. आणि ज्यावेळेस जमीन मोजतोय त्यावेळेस रस्त्याच्या सेंटरपासून मोजून दिली जाते. आणि ज्यावेळेस रस्ता चालू केला जातो त्यावेळेस सांगतात की तुमचे इथंपर्यंत आमचं आहे, म्हणजे क्षेत्र जवळजवळ एका साईडला 15 ते 23 मीटर क्षेत्र त्यांनी हे केलेलं आहे आणि त्याचा मोबदला पण नाही आणि कसल्याही पद्धतीचं हे केलेलं नाही आणि आम्हाला पूर्वसूचना पण काही दिलेली नाही. डायरेक्ट त्यांनी खरेदी विक्रीच्या चलनामध्ये वाढ केलेली आहे. 10,000च्या ऐवजी 51,000 किंवा 60,000 इथपर्यंत केलेलं आहे. तरी त्याचं भूसंपादन करून आम्हाला मोबदला मिळावा हीच आमची अपेक्षा आहे सर्वांची.
गेरडीतून बोलतोय, सतीश नरसू काकीकर. हा वाणीचिंचाळे नाही, मंगळवेढा ते जत रस्ता आहे. हा रस्ता पूर्वी 1972 सालाला दुष्काळी काम म्हणून गाडी रस्ता शासनाने दिलेला आहे शेतकऱ्यासाठी असं किंवा सर्वांसाठीच आहे. परंतु आता काय झालं, ह्याचं रुंदीकरण केलेलं आहे शासनानं आणि हा रस्ता 100 फुटाचा केलेला आहे आता सध्या. पण हे जे क्षेत्र वाढलेलं आहे, ह्या वाढलेल्या क्षेत्राचं शासनानं शेतकऱ्याला मोबदला दिलेला नाही. तरी शासनाने ह्याचं भूसंपादन करून शेतकऱ्यांना ह्याचा मोबदला देण्यात यावा. आम्हाला ह्या रस्त्याने अडवायचं काही भानगड नाही, आम्हाला काय त्याची अडचण नाही, फक्त शासनानं आम्हाला मोबदला द्यावा.
मी हनुमंत जुजारे, जत मंगळवेढा या रस्त्याचा मी एक आपलं शेतकरी आहे आणि माझी जमीन या रस्त्यामध्ये जात आहे. या रस्त्याला आमचा कसलाही विरोध नाही, परंतु हा रस्ता आम्हाला योग्य तो मोबदला देऊन व्हावा हीच आमची अपेक्षा आहे. 1972 साली या रस्त्याचे गाडीवाट म्हणून हा रस्ता घोषित केला होता. त्याच रस्त्याची आता रुंदी ही 100 फूट आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याचे क्षेत्र भरपूर जात आहे. मी त्यापैकी एक आहे, माझे क्षेत्र जात आहे. त्यामुळे सरकारने याचा योग्य तो भूसंपादन करून योग्य तो मोबदला द्यावा ही सरकारला विनंती आहे.
मी परासर्ग बोलतोय. इथून जी रस्ता पहिला 30 फुटाचा रोड होता, ते 30 फुटाचा रोड आज 110 फूटपर्यंत रोड रुंदीकरणाचं काम चालू आहे. आणि ही जी शासनानं रोड चालू केला ते आमचं पहिल्या सेंटर धरून रोड रान मोजलं तर 5 एकर रोडच्या कडेचं रान जे होतं ती भरत नव्हतं सेंटर धरल्याशिवाय. आणि आज तुम्ही एवढं 30 फूट 40 फूट जर सरकत असलं एक साईड पट्टीला तर ते रान आमच्या भावाभावात टक्कर लावून तुम्ही शेतकऱ्यांचं भरपूर प्रमाणात नुकसान होतंय. त्याच्याबद्दल शासकीय नियमानं मोजणी करून आम्हाला जमीन द्यावी आणि नंतर त्यांचे रोड करण्याला आमची काय अडचण नाही.
1972ला हा रस्ता गाडी रस्ता होता. गावच्या नकाशात पण गाडी रस्त्याचीच अशी नोंद आहे.
तरी आम्हाला त्याचं काय कळकळ नव्हती. आम्ही दोन्ही शेतकऱ्यांनी जी अशी वाट दिली की हा रस्ता जायासाठी दिलती. त्यानंतर असं झालं की आता रस्ता जो बनतोय ते 100 फुटा रस्ता बनतोय. पहिला 30 फुटा रस्ता होता.
पण आता असं झालं की आम्हाला ह्याचा कुठलाच मोबदला दिला नाही. आमच्यावर दमदाटी होते, आमच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होतोय असं आम्हाला सांगते वारंवार. पण आमची एवढीच सरकारला विनंती आहे की आम्हाला ह्या रस्त्याचं भूसंपादन करून त्या सर्व बाधित शेतकऱ्यांना ह्याचा मोबदला मिळावा, एवढीच कळकळीची विनंती आहे.
नमस्कार, मी राजेंद्र रामचंद्र पाटील, राहणार वाणीचिंचाळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पूर्वीचा हा 1972ला दुष्काळी रस्ता म्हणून हा पूर्वीचा टाकला आणि त्याच्यानंतर प्रत्येक वेळेला साईड पट्ट्या भरल्या, 2 वेळेला मुर्मीकरण झालं, 2 वेळेला डांबरीकरण झालं व आज पूर्वीचा हा रस्ता 33 फुटाचा असताना आज हा या रस्त्यासाठी जवळजवळ या साईडला 15 मीटर, या साईडला 15 मीटर, जवळजवळ 100 मीटरचा म्हणजे 100 फुटाचा हा रस्ता होऊ पाहत आहे. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान व्हायला लागले. पूर्वीच्या रस्त्याचंही भूसंपादन न करता त्या शेतकऱ्यांना एकही रुपया दिला नाही. आज वारंवार शेतकऱ्याचं रान चाललंय, शेतकऱ्याच्या पोटचा घास गिळला जातोय. तर प्रत्येक जर शासनाचे इथं कुणाला दखल घ्यायला वेळ नाही, पण प्रत्यक्षात जर बघितलं तर शेतकरी हा मूग गिळून गप आहे. आज जो शेतकरी लढायला लागलाय त्याला प्रत्येकाला वाटतंय की ह्यांना काहीतरी मिळतंय, पण प्रत्यक्षात शेतकऱ्याचं जाणारं क्षेत्र हे खूप मोठं आहे. आम्हाला शासनाला एकच विनंती करायची आहे की हा रस्ता भूसंपादन करून त्या रस्त्याचा शेतकऱ्यांना मोबदला द्यावा व रस्ता करावा. रस्त्याला आमचा अजिबात विरोध नाही.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.